S M news Marathi, सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता.
आज सांगलीत भगवा वादळ धडकणार. मनोज जरांगे पाटील यांची आज सांगलीत शांतता रॅली, जाहीर सभा. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील आज गुरुवार दिनांक आठ ऑगस्ट रोजी सांगलीत येत आहेत. त्यांच्या पूर्वतयारीसाठी गावोगावी, तालुक्यात, जिल्ह्यात मराठा समाजाच्या वतीने बैठक झाली होती. जरांगे पाटील यांची सध्या महाराष्ट्रभरात शांतता रॅली सुरू आहे. त्या अंतर्गत ते गुरुवारी सोलापुरातून सांगलीत येत आहेत. सांगलीत आज दुपारी दोन वाजता ते मिरजेत येतील. तेथे मराठा समाजातर्फे त्यांचे स्वागत होईल. त्यानंतर सांगलीत विश्रामबाग चौकात येतील. तेथून राम मंदिर चौकापर्यंत पदयात्रा निघेल. फक्त जरांगे पाटील हेच वाहनात असतील, उर्वरित सर्वजण पायी सहभागी होतील असे बैठकीत निश्चित करण्यात आले होते. राम मंदिर चौकात दुपारी चार वाजता त्यांची जाहीर सभा होईल. सभेवेळी व्यासपीठावर जरांगे पाटील यांच्याशिवाय अन्य कोणी नसेल. सर्व मराठा नेत्यांसाठी व्यासपीठापुढे व्यवस्था केली केली जाईल. रात्री जरांगे पाटील यांचा सांगलीत मुक्काम असेल. दुसऱ्या दिवशी कोल्हापूरसाठी ते रवाना होतील. रॅली व जाहीर सभेच्या निमित्ताने जिल्हाभरातून सकल मराठा समाज सांगलीत आज एकवटणार आहे. त्यासाठी महिनाभरापासून गावोगावी बैठका घेतल्या जात आहेत. गावोगावी बॅनरही लावले आहेत. माजी सैनिकांचे कडेदरम्यान मनोज जरांगे पाटील सांगलीत आल्यानंतर जिल्ह्यातील माजी सैनिक त्यांना संरक्षण देणार आहेत. विश्रामबागपासून राम मंदिर चौकापर्यंत त्यांच्याकडे असेल. माजी सैनिकांनी स्वयंप्रेरणेने हा निर्णय घेतल्याचे बैठकीत सांगण्यात आले होते.